काय नाव नाव काय तुमचं?
अनुराधा शिवाजी भोसले.
हां,
अनुराधा शिवाजी भोसले.
किती दिवस आहे उपोषणाचा?
चौथा दिवस.
काय झालं? काय कोणी मागण्या मान्य झा- करतंय का नाही करतंय?
कोणीच नाही आलं इथं. पोलीस स्टेशनचे माणसंच तेवढे एक दिवस येऊन गेले, त्याच्यानंतर कोणी आलं नाही.
हां,
कोणीच नाही येऊन गेलं इथं.
पोलीसवाले आले ते वाटतं.
पोलीसवालेच तेवढे.
हम्म. डॉक्टर आले ते का?
डॉक्टर येऊन गेले चेकअप करून.
काय म्हणते डॉक्टर?
ॲडमिट व्हा म्हणत होते.
मग तुम्ही होणार का ॲडमिट आहे?
नको मला ॲडमिट, मेलं तर इथंच मरू द्या मला.
हां,
मेलं तर इथंच मरू द्या मला, ॲडमिट नको ना काय नको.
जोपर्यंत न्याय मिळत नाही तो.
काय म्हण मग काय अं, डॉ- पोलीसवाल्याचं काय म्हणता आलं का कुठं काय तामरवाडीच्या?
नाही,
हम्म.
बघतो तेवढंच म्हणले.
हम्म?
हुडकून काढतो तेवढं म्हणले आहेत म्हणलं.
तुम्हाला त्रास होता ॲडमिट झालेलं बरं राहील का?
नको मला, मेले तर इथंच मरू द्या, काय ॲडमिट होऊन तर हे करायचं.
कोणी अधिकारी वगैरे दुसरे कोणी आले नाहीत?
नाही आले.